नाथषष्ठी महोत्सवासाठी कित्येक किलोमीटर अंतर पार करून शेकडो दिंड्या आणि हजारो वारकरी पैठण नगरीत दाखल झालेत. भानुदास एकनाथ नामाचा जयघोष करत शेकडो किलोमीटर अंतर कापत आलेल्या वारकऱ्यांच्या दिंड्या आज दुपारनंतर पैठण नगरीत दाखल होण्यास प्रारंभ झाला. दिंड्यांसह आलेल्या लाखो वारकऱ्यांच्या उपस्थितीनं पैठण नगरी बुधवारी गजबजून गेली. 450 वर्षांची परंपरा असलेल्या शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज यांच्या नाथषष्ठी सोहळ्यास तुकाराम बीजेपासून प्रारंभ झालाय. नाथांच्या वाड्यातील ज्या रांजणात भगवान श्रीकृष्णाने कावडीनं वाहून पाणी भरलं त्या रांजणाच्या पूजनाने व तो भरण्यास प्रारंभ करून नाथषष्ठी सोहळ्यास प्रारंभ झाला.
14 मार्चपर्यंत नाथषष्ठीचा महोत्सव सुरू होत आहे. त्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात भाविक लोक महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून पैठणमध्ये येत आहेत आणि त्यांच्या सुरक्षेसाठी, भाविकाची सुरक्षितता, पैठणवासीची सुरक्षितता यासाठी पोलीस प्रशासनाने माननीय पोलीस अधीक्षक श्री अनिल कुंभारे साहेब व DYSP Shri Alsetwar साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही स्वतः आमचे 20 पोलीस अधिकारी, 250 कर्मचारी, 35 महिला कर्मचारी, 200 होमगार्ड, 40 महिला होमगार्ड, एक SRP platoon, 100 recruit अशी सुसज्ज यंत्रणा आम्ही पूर्ण भाविकांच्या आणि वारकऱ्यांच्या सुरक्षेसाठी लावलेली आहे. त्याचप्रमाणे मंदिर परिसरामध्ये जवळपास 40 कॅमेरे आम्ही फिट केलेले आहेत आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या पुढाकाराने 3 वाजतावर तयार करून आम्ही ते गागाभट चौक.
एकनाथ भानुदास या गजऱ्यामध्ये पैठण शहरामध्ये या नाथनगरीमध्ये मोठ्या प्रमाणावर दिंड्या सहभागी झाल्या आहेत. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी दिंड्या आगमन झालेलं आहे. अशीच एक दिंडी आपल्या संत ज्ञानेश्वर महाराजांची या ठिकाणी आगमन झालेले आहे. मोठ्या जल्लोषाने या ठिकाणी नाथनगरीमध्ये स्वागत करण्यात आलं आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी हे संस्थांचे अध्यक्ष आहेत ज्ञानेश्वर जाधव कोल्हापूरकर. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया की नेमकी काय दिंडी आहे, कसा प्रवास आहे, किती वर्षापासून?
गेल्या 350 वर्षापासून ज्ञानेश्वर महाराजांच्या भेटीसाठी, नाथ महाराजांच्या भेटीसाठी हा पालखी सोहळा येत आहे. आमच्या या पालखी सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांच्या माता पित्यांच्या पालखीसहित आम्ही येतो. अर्थातच माऊली.
सुरुवातीपासून आमचे 25 ते 100 लोक बसून सुरू झालं, तर आता कधी 300, 400, कधी 500, कधी 1000, कधी 1200 अशी मंडळी असतात दिंडीमध्ये.
दरवर्षीप्रमाणे तुम्ही या ठिकाणी येत आहे, यंदा मात्र तुमची काय नेमकी अपेक्षा आहे? आता यंदा या ओला दुष्काळ आहे, गारपीट आहे, मोठ्या प्रमाणावर भाविक या ठिकाणी येतात, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, ओला दुष्काळ थोडा पाऊस पाणी पडला पण आमची श्रद्धा नाथमावत अशी आहे की बऱ्याच ठिकाणी पाणी पडला तर गाई पडल्या, पण एकनाथ महाराजांच्या कृपेमुळं आमच्या दिंडीवर पाऊस वगैरे काही पडला नाही, वातावरण तयार झालं तसं, पण तसं काही झालं नाही. तर काल अक्षरशः म्हणजे नाथ महाराजांनी आमची दिंडी आणि पूर्ण लोकांना बऱ्याच दिंड्या त्यांनी सांभाळल्या, असा आमचा नाथमाचा विश्वास आणि श्रद्धा आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी आमची दिंडी जाती त्या ठिकाणी त्या माणसाचा डबल त्या ठिकाणी त्याचं डेव्हलपमेंट म्हणा किंवा त्याला योगदान म्हणा, पत्राचे सलाब, सलाबचे डबल ताल, अशा अनेक लोकांच्या आम्ही दिंडी ज्या ज्या लोकांनी आम्हाला अन्नदान दिलं, सेवा केली, त्या लोकांना अनुभव आले, अशा त्यांच्याकडून आम्ही अशा प्रतिक्रिया ऐकल्या. आणि आमच्या भक्त लोकांनी बरेचसे असे अनुभव शांतिभूमी एकनाथ महाराजांमुळे दक्षिण काशी आम्ही मानून या ठिकाणी आमच्या दिंडीचा प्रवास गेले 20 वर्ष चालू आहे, पुढे चालू ठेवायचा आमचा मानस.
नक्कीच ऊन, पाऊस अशा अनेक या संकटावर मात करत नाथ चरणी दर्शन माथा टेकण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक येण्यात दिसत आहे. आपल्या ताज्या अपडेटसाठी फक्त पाहत राहा AIN news, शोध सत्याचा वेध बातमीचा. कॅमेरामन संभाजी काटेसह मी सुरेश वायभट, AIN news, Paithan.